हाय हॅलो नमस्कार, मी रुंजी. माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर रात्रीच्या तीनला उठून ह्याला बँडेज म्हणजे याच्या पायाला रक्त भरपूर असं येत होतं. मग मामाने ते खोलून त्यामध्ये मग नंतरनं बघितलं व्यवस्थित नख आणि ती पट्टी पॅड वगैरे व्यवस्थित आणि पुन्हा ड्रेसिंग केला. तर नवीन ड्रेसिंग पट्टी आणून त्याला नवीन ड्रेसिंग करावं लागते, कारण त्याला खूप भरपूर असा त्रास होतो आहे उठायला वगैरे, कारण खूप असा पाय पण फ्रॅक्चर झाला त्याचा. आणि रात्रीच्या तीनला उठून मामा करतात बरं का हे सगळं. तर असं चालायचंच. तर सकाळ सकाळचं बघा सश्याचं मटण आणलं आणि त्याच्यासाठी आता ते चांगलं आहे, खायला पाहिजे त्यांना अंडी मटण वगैरे. आणि तो त्याला घालायचा पुरेपूर पूर छान असं बघायचा प्रयत्न करते. तर त्यांना पण तसा चांगला रिस्पॉन्स दिला म्हणजे बरं पडेल ना, कारण त्याला त्याच्यासाठी चांगलं आहे. आणि आई खूप रडते ना, आईकडे बघितलं ना नकोच वाटतं, कारण आई सकाळी फोन केला तर म्हणत होते सगळं मला होऊ नये का त्याला का झालं, कारण ते तिचं आईचं काळीज आहे, आईचं काळीज ते धडपडत असतं. आणि असो, जे झालं ते झालं, चांगल्यासाठी म्हणा वाईटासाठी म्हणा, एक अनुभव म्हणा किंवा काही म्हणा, तर झालं. तर मी आणि सार्थक छान अशा गप्पा मारत होतो दोघंजण, छान आमचं चाललं होतं गप्पा मारायचं. कोणी मारलं म्हणताना काल भरपूर मारले मी त्याला, कारण खूप आगाऊपणा करत होता त्याच्यामुळं मारलं आहे. मग तो सांगत होता तू मारलंस मला म्हणून, असं क्यूट छान असं हे करून आणि गप्पा मारायला त्याच्यासोबत मजा करायला बरं वाटतं मला पण. आणि छान अशी मस्त सश्याची आमटीसुद्धा झाली बघा, कशी झाली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इकडे बघा ऑडिशनसाठी मी हा एक छोटासा व्हिडिओ बनवला आणि एका ॲपवर ऑडिशन द्यायची होती, तिथं दिली. आणि आजच्यापुरतं एवढंच होतं. जर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि छान असा सपोर्ट करा मलाही. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला बाय, जय बाळूमामा.